काहीच वायदा आली वायदा. हवेमध्ये साप, हवेमध्ये साप. आपण आलेलो आहे आता औषध मारायला. पंप घेऊन आता मारायचंय कांद्यावरती औषध. आ आ <laughs> मव्यावला औषध मारायचे कांद्यावरती. आता मारतो औषध. आज आपल्याला खूप मजबूत टास्क मिळालेला आहे. दिवसभर पंप खांद्यावर घेऊन फिरायचे, कठीण टास्क आहे आज. म्हणजे पंप खांद्यावर उचलणे म्हणजे कांद्याला औषध मारायचे. दिवसभर जाऊन काकडी इकडे पुढं काकडी, काकडी घेतो. वाटत भेटलाय आम्हाला आमचा पैलवान, गावचा एकमेव पैलवान आहे. मग काय करतोय?
काय नाही,
तिकडे कशाला आलाय आता सुट्टीला? वय बघू काय लागले. होय, काय झालं? बावी महाराष्ट्र केसरी आमच्या गावाचा. काकडी खाऊ का तुमची? दे की एखादी आणून ये. गचपणातनीच घुसतोय काय का? माझा चॅनेल बघतो का तू? काय राव हे शे, फॉलो करा काय आपल्याला बघितलं. चांगली दे. हा हा दे. चांगली आहे का ती? ती दे नको, दुसरी दे. इकडूनची दे आतली. हा दोन दे. कुठल्या दवाखान्यात दाखवलं आता ती?
पुण्याला दाखवलेला.
कुठल्या तालमीत आहेस?
वायकड कुस्ती संकुलन पुणे.
होय, कानाला काय झालंय तुझ्या? काय माणूस आहेस. तुझं नाव काय आहे?
ऋषिकेश गुरुदेव.
पै ऋषिकेश असं सांगायचंय. किती कुस्त्या चितपट केल्या? बघू बिस्किटं पडल्यात का?
नाही पडले.
नाही काय राव, व्यायाम नाही करत. किती जोर मारता एका दमात?
नाही, एका 50.
होय, असं 300 मारायचं होय.
हां.
आणि सपाट्या?
सपाट्या 200.
200 होय. बैठ का?
बैठका असतात 300 असतात.
होय. वस्तांचं नाव काय आहे?
हेमंत शेतकरी किशोर गायकवाड.
दोन आहेत होय. कुतावत्यात का तुम्हाला?
नाही तेवढं नाही थांबत.
नाही होय.
सांगते.
होय, मग आता कसं काय इकडं आलाय?
दवाखान्यात दाखवायचं.
आला जाऊ का मग?
हां.
मारतो औषध. नाही तर चल मायाभर फिरायला. चल की औषध मारायला का असं करतो. जाऊ का? पंप लावलाय चार्जिंगला. भरायचं आपल्याला स्टँड. परत आलोय आता आपण औषध मारायला. पंपाला चार्जिंग नव्हतं, त्याच्यामुळे पंप चार्जिंग करत होतो. एक तास लावलेलं चार्जिंगला. एक तासाच्या विश्रांतीनंतर परत एकदा नव्या उमेदीने औषध मारायला आले नाही. बघू शकता, मव्यावलं औषध आहे. दिवसभर औषधच मारत होतो. मारतो औषध, नाही तर व्हायचं काहीतरीच. इकडं एका ठिकाणी बसायचं, एका ठिकाणी नाही. दिवस पण मावळलाय, आपलं सगळं काम झालेलं आहे. आपण आता कुठे करायची राहिली होती वाईच, लाईट गेल्यामुळं कुठे करतोय. आपल्याला जायचं आता घरी.
दिवसभराचं काम करून आपण आलोय आता घरी. आज कापली आहे कोंबडी खायचे. आज दिवसभर औषध मारत होतो आपण, त्याच्यामुळे व्हायच कटाळा घालवण्यासाठी कोंबडी कापली आहे. आज असा दणकामध्ये ताव मारायचा भाकरीव. बेटे इडे चल इडे. मी खातो आता चिकन, तुम्ही पण जेवून घ्या. भेटूया नवीन व्लॉग मध्ये उद्या.